राहत होतो आणि गावाकडे राहत असताना ह्या शिक्षकांना पटणार नाही किंवा पटेल पण, तर दररोज माझ्याकडं मुलांना एक काम असायचं. काय काम असायचं? तर आमच्या एक दोन म्हशी होत्या, त्यांना नदीला घेऊन जायचं सकाळी आणि मग त्यांना धुवून वगैरे घरी आणायचं आणि मग शाळेला जायचं. असं मी दहावीपर्यंत केलेलं आहे. हां, तर प्रशांत, एकदा काय झालं, आमच्या म्हशीला मी सोडलं आणि तिला नदीकडे घेऊन निघालो. तर अचानक म्हशीला काय वाटलं कुणास ठाऊक, तिचं काय बदललं कुणास ठाऊक, म्हस एकदम धावायला लागली. कशी कशीही काय पण करायला लागली. जाताना कूप असतात, ते कूपाला घासत निघाली आणि एकदाशी नदीपर्यंत गेली. मी तिच्या पाठीमागनं धावत धावत पळत पळत गेलो होतो. नदीत म्हशीनं उडी टाकली आणि तुम्हाला सांगतो, ती पोहत पोहत नदीच्या पलीकडे गेली आणि दुसऱ्यांच्या पलीकडच्या शेतात गेली. आता हे मला सगळं नवीन होतं. मी नववीला असेल त्यावेळी. हां, आणि हे मला नवीन होतं आणि मला खूप राग आला की रोज नदीच्या काठाला मी म्हशीला धुत होतो आणि तिला परत आणत होतो. आज म्हशीनं काय केलंय, आज काय केलंय, नदीच्या पलीकडे गेली आहे. नुसतं पलीकडे गेलेलं नाही, दुसऱ्यांच्या शेतामध्ये दंगा धुडकूस घालीत आहे. मला खूप राग आला. मी कपडे काढली आणि नदीच्या पलीकडं जाऊन म्हशीला हाकलत हाकलत नदीच्या या बाजूला आणलं. पुन्हा म्हस धावत होती. मी कपडे अंग चोळून पुसून कपडे घालीपर्यंत पुन्हा म्हस धावत गेली होती. कथा मोठी आहे, पण तिला मी कशी तरी कशी तरी दाव्याला आणली, गोठ्यात आणली, दाव्याला बांधलं. आता मला छान वाटलं असेल हे मशीन केलेलं काम. काय वाटलं असेल, कसं वाटलं असेल? वाईट वाटलं. आणि काय झालं असेल सांगा रे? राग आला असेल नसेल? कुणाचा राग आला असेल? खूप राग आला होता मला. अरे रोज माझ्यावर मी एवढं सगळं व्यवस्थित करतोय आणि आज मला हिनं असा अनुभव दिला. गोट्यात बांधल्याबरोबर मी पहिलं काय केलं असेल, एक काठी घेतली आणि काठीनं मारायला सुरू केलं म्हशीला. आणि एक फटका म्हशीच्या शिंगावर बसल्यानंतर काठीच मोडून पडली आणि मी म्हशीच्या डोळ्यात पाहिलं. हां, इथं खरी गोष्ट आहे. तर म्हस माझ्याकडं अगदी अगदी अशी गरीब होऊन, गरीब गाय कशी असते तशी म्हशीच्याही डोळ्यात मला पाणी दिसलं की ती म्हणत होती मनातल्या मनात, मला मारू नको, मारू नको. तिची काहीतरी शारीरिक अडचण त्या दिवशी असेल, ठीक नाही, आणि म्हणून ती अशी तिनं काहीतरी केलं असेल. तिचे डोळे पाहिले आणि माझी ती मोडकी काठी गळून पडली आणि मी म्हशीच्या गळ्याला मिठी मारून आम्ही दोघंही रडू लागलो. असं अश्रून अश्रू मिळाले.